आरटीई अंतर्गत पंचवीस टक्के जागांवरील प्रवेश प्रक्रियेमध्ये चौदा जानेवारीपासून ऑनलाईन अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. बालकांच्या पालकांना सत्तावीस जानेवारीपर्यंत ऑनलाईन अर्ज करता येणार असून पालकांनी प्रवेश प्रक्रियेसाठी पात्र असणाऱ्या जास्तीत जास्त बालकांच्या अर्जाची नोंदणी करून या सुविधेचा लाभ घ्यावा, असं आवाहन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांनी केलं आहे. बालकांचा मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार कायद्याअंतर्गत वंचित, दुर्बल व सामाजिक शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्ग घटकातील मुलांना खाजगी विनाअनुदानित शाळांमध्ये प्रवेश स्तरावरती पंचवीस टक्के जागांवर मोफत प्रवेश दिले जातात. ठाणे जिल्ह्यातील सर्व पंचायत समिती व सर्व महानगरपालिका अंतर्गत एकूण सहाशे सत्तावीस पात्र शाळा असून एकूण अकरा हजार तीनशे वीस रिक्त जागा उपलब्ध आहेत. आरटीई अंतर्गत ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेअंतर्गत बालकांच्या अर्ज नोंदणीसाठी महाराष्ट्र शासनाकडून या वेबसाईटवरती चौदा जानेवारीपासून ते सत्तावीस जानेवारीपर्यंत सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. पालकांसाठी मदत केंद्राची यादी, ऑनलाईन प्रक्रियेत अर्ज नोंदणीबाबत मार्गदर्शन पुस्तिका, आवश्यक कागदपत्रे इत्यादी बाबत सर्व माहिती शासनाच्या अधिकृत संकेतस्थळावरती उपलब्ध करून देण्यात आलेली आहे.